यशोमती ठाकूरांना इतका उन्माद आलेला आहे की आज त्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अधिकाऱ्यांना अदवा तदवा बोलल्या, जिल्हाधिकाऱ्यांवर काय काय बोलल्या, पालकमंत्र्यांच्या समोर आवाज चढवून अतिशय वाईट शब्दात बोलल्या. आता मंत्री राहिलेली ही महिला आहे, महिला म्हणून त्यांचा सन्मान केला जातो आणि शेवटी दादागिरी करून की आम्ही कार्यालयाचं कुलूप तोडू, आम्ही आंदोलन करू, आम्ही तिथे घुसू आणि कुलूप तोडलं तर बळवंत वानखडे खासदार आहे, त्याला तर म्हणे चल रे. आणि एवढं अपमानास्पद त्या खासदाराला बोलणं आणि जाऊन कुलूप तोडलं. खरं जर पाहिलं तर आनंदराव अडसुळांच्या काळामध्ये ते कार्यालय देण्यात आलं होतं. महाराष्ट्रामध्ये कुठेच दिलं गेलं नाही, पण इथे दिलं होतं. नवनीत राणा जेव्हा खासदार होत्या त्यांनी ते वापरलं. त्यावेळेला AMRAVATI मध्ये राज्यसभेचं कोणी नव्हतं. मी राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर 2022मध्ये पत्र दिलं आणि नवनीतजी राणा यांच्या कर्मचाऱ्यांच्या सोबत माझेही कर्मचारी बसत होते, दोघांचेही कॉमन पत्र निघत होते. आणि म्हणून मी आता नवनीत राणांच्या निवडणुकीनंतर पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं. समजदारीने घेतलं असतं, दोन्ही खासदार तिथे बसू शकतात, जनतेसोबत संवाद साधू शकतात, त्यांचे कर्मचारी तिथे बसू शकतात. परंतु यशाने एवढा उन्माद चढलेला आहे यशोमती ठाकूरांना, त्यांच्या कार्यकर्त्यांना चढला होता तो राजकमल चौकामध्ये पाहिलाच, तो चांदूर बाजारमध्ये पाहिलाच, आणि एवढा उन्माद चढला की तो पूर्ण उन्माद आज दाखवला. म्हणजे आम्हाला काय कुलूप तोडता येत नाही का? आम्हालाही 500 कार्यकर्ते घेऊन जाता येतात, आम्हालाही 1000 लोक घेऊन जाता येतात, कुलूप तोडता येते, तिथं बसता येते, पण आम्ही कायदा हातात घेणार नाही आणि कायद्याप्रमाणे जिल्हाधिकारी आणि कमिशनरला कारवाई करायला लावू. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की या उन्मादाला, यशोमती ताईच्या गर्विष्ठपणाला सगळे तिवसा मतदारसंघातले लोक कंटाळले. गरिबांवर अन्याय होतो, रेतीवाल्यासाठी, त्या गुटखा तस्करासाठी, ते गोवंश हत्या करणाऱ्यासाठी ह्या धावून जातात आणि ह्या धावून जातात आणि त्याच्यामुळं गोरगरीब कार्यकर्त्यावर, माणसावर अन्याय होतो. ह्या मात्र अधिकाऱ्यांना झापत राहतात आणि त्याच्यामुळं लोकांना चीड निर्माण झालेली आहे. आणि पहा, यशोमती ताईचा हा उन्माद, हा गर्व तिवशातली जनता निश्चितपणे उतरवल्याशिवाय राहणार नाही. माझी बळवंत वानखडे यांना विनंती आहे की बळवंतजी, तुम्हाला भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे आणि भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी या काँग्रेसवाल्यांना भाव दिला नाही, त्यांनी 2 वेळा पाडलं. हिंदू कोड बिलावर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आणि म्हणून तुम्ही जे बोलत असाल ते तुमच्या मनाने बोला. यशोमती ठाकूर सांगते म्हणून बोलू नका. यशोमती ठाकूर तुम्हाला स्टूलवर बसवते, ती खुर्चीवर बसवते, ते सहन करू नका. कारण का तुम्ही स्वाभिमानी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचे, ज्यांनी गांधीजीला जुमानलं नाही, ज्यांनी गांधीजींना विरोध केला पुणे करारामध्ये, ज्यांनी नेहरूला विरोध केला हिंदू कोड बिलाच्या वेळेला, त्यांचे वंशाचे आहात. आणि त्याच्यामुळं वारंवार तुमचा जो यशोमती ताईकडून अपमान होतो तो तुमचाच नाही तर संपूर्ण बाबासाहेबांच्या लेकरांचा अपमान आहे. आणि त्याच्यामुळं कृपा करून हा अपमान सहन करून सगळ्या समाजाला, बाबासाहेबांना मानणाऱ्याला लज्जित करू नका. स्वतःच्या डोक्यानं बोला. तुम्हाला कार्यालयात बसायचं असेल तुम्ही बसा, राज्यसभाही खासदार बसेल, नाही तर कोणीच बसणार नाही. कायद्याप्रमाणे सगळं होईल, एवढं लक्षात ठेवा. यशोमती ताईच्या दादागिरीला कोणी घाबरणार नाही आहे, एवढं लक्षात ठेवा.